सातसंगतजी, मोठ्या प्रेमाने बोलूया धन निरंकारजी. संतजनांनो, आपण सर्वजणच नित्यनेमाने आपल्या घरातील देवांची पूजा अर्चा करतो, पाठ पठण करतो, त्याला दही दुधाने आंघोळ घालतो, त्याची सेवा करतो आणि आपण म्हणतो मला एक दिवस देव नक्की पावणार आहे, कारण मी हे सर्व त्याचं मनापासून करत आहे, तेही न चुकता नित्यनेमाने दररोज. आणि यातच आपण आपला खरा दैवी आनंद मानून बसतो. संतजनांनो, पूजा अर्चा करणं हाच खरा दैवी आनंद आहे का हो? तर नाही. संतजनांनो, ईश्वराने प्रत्येक गोष्ट दोन प्रकारे बनवली आहे. आपल्या आयुष्यात सुख असलं तरी त्याच्यासोबत थोडंफार दुःख हे आलेलं असतंच की. आपण आज तरुण असलो तरी कालांतराने म्हातारे देखील होणार आहे. अंधार असला तरी प्रकाश होतोच. पाणी जरी आपण स्वच्छ पित असलो तरी त्याच्यामध्ये थोडा कचरा आणून टाकला तरी सत्संगजी ते अस्वच्छ होतच ना. या दोन्ही बाजूंची मानवी जीवनासाठी नितांत आवश्यकता आहे. माणसाची अपेक्षा मात्र त्यापैकी एकाचीच असते. त्याला सुख हवं असतं, परंतु तो दुःख कधी पचवू शकत नाही संतजनांनो. त्याला तरुण दिसायचं असतं, पण त्याला म्हातारपण नको असतं. संतजनांनो, तो यश पचवू शकतो, परंतु अपयश पचवू नाही शकत. त्याला जन्म पाहिजे, परंतु मरण नको आहे. सातसंगतजी, ईश्वरी नियमाप्रमाणे प्रत्येक जन्मलेल्याला मृत्यू अटळ आहे. हा नियम देवादिकांना सुद्धा टाळता आला नाही, मग आपण तर कोण साधे मनुष्य आहोत सातसंगतजी. प्रत्येक निर्माण झालेल्या गोष्टीचा विनाश हा अटळ आहे. साधू मंडळी, माणूस या सिद्धांताचा स्वीकार करायला तयार नाही व सदैव सुखच मिळावे, मृत्यूला टाळता यावे यासाठी तो अथांग प्रयत्न करत असतो. वैज्ञानिकांनी तर आजकाल तरुण दिसावं यासाठी महागडी औषधे निर्माण केलेली आहेत आणि सातसंगतजी आपण देखील त्याचा लाभ घेत आहोतच की. आपण देखील ती सौंदर्य प्रसाधने वापरत आहे. मनुष्य वृद्धत्वाने सफेद होणाऱ्या केसांना रंग देऊन काळे करून वृद्धत्वावर मात करू पाहतो, परंतु सर्व उपाय शेवटी निरर्थक ठरतातच की. सातसंगतजी, आपण म्हातारपणात केस काळे केले तरी ते काय कायमस्वरूपी काळे राहणार नाहीतच ना, कारण शेवटी आपलं म्हातारपण चालू आहे, केस हे पांढरेच होणार ना. सातसंगतजी, माणूस भक्तिमार्ग व अध्यात्माची कास सुद्धा धरतो. अध्यात्माचा आधार आपल्या दुःखापासून सुटका करेल, सदैव सुख सुख आपल्या वाट्याला येईल अशी त्याची भूमिका असते. धार्मिक स्थाने, पूजास्थाने सदैव माणसाच्या भौतिक इच्छा पूर्ण करणारे केंद्रे म्हणून मान्यता पावली आहेत सातसंगतजी. आणि अशा अज्ञानामुळे धार्मिक कर्मकांडे नवसायस करणे यालाच मनुष्य भक्ती समजत आहे. परंतु आपले पुरातन ऋषीमुनी, संत महात्मा ज्यांचे उज्ज्वल जीवन जगाला दीपस्तंभाप्रमाणे सदैव मार्गदर्शन करत आहे, त्यांच्या जीवनाद्वारे आपल्याला काही शिकणे संभव आहे का याचा विचार मनुष्याने करणं गरजेचं आहे सातसंगतजी.
संतश्रेष्ठ कबीरजी देवाला म्हणतात की हे देवा, मी तुझ्याजवळ सुख मागतच नाही, कारण मला पक्के ठाऊक आहे की जगामध्ये असे कोणतेही सुख नाही की ज्याच्यासोबत दुःख नसेल. सातसंगतजी, प्रत्येक सुख येताना दुःख सोबत घेऊन येतेच. म्हणून म्हटले आहे की सुख पाहता जवा पडे, दुःख पर्वता एवढे. अर्थात अशा सुखाची मला काय गरज, उलट त्या सुखाची किंमत माझ्या मते शून्य आहे. संत रविदासजी व संत नामदेव महाराज यांच्या देवाला असे सांगणे आहे की हे देवा, जे तुला मान्य असेल ते दे, मग ते सुख असो किंवा दुःख असो, आम्हाला दोन्हीही मान्य आहे. कारण राज देतो कौन बडाई, भीक मंगावे तो क्या घट जाई. प्रभू, माझे अस्तित्वच तुझ्या ठाई विलीन झाले आहे, मला सुख अथवा दुःखाने कोणता फरक पडणार आहे. इतिहासामध्ये थोर महापुरुषांनी अनेक अत्याचार, हाल, छळ सहन केल्याचे आपण पाहतो. त्यांनी देवाजवळ या दुःखाबद्दल कधी तक्रार केली का हो संतजनांनो? तर नाही. त्याचप्रमाणे भगवान श्रीकृष्ण, प्रभू रामचंद्र, राजा जनक यांनी देखील राजवैभवात राहूनही त्याच्यात जराही लिप्त झाले नाही. म्हणजेच स्वतःचे अस्तित्व पूर्णतः एक असणाऱ्या सर्व शक्तिमान ईश्वरात समर्पित करणे व त्यानंतर सुख दुःख दोन्हीचा पूर्ण स्वीकार अथवा पूर्ण त्याग मानवी जीवनाला कल्याणकारक ठरणारा आहे. ही गोष्ट अत्यंत कठीण परंतु कष्टसाध्य आहे हे नक्कीच सातसंगतजी, पण ब्रह्मज्ञानाच्या आधाराने ती सुलभ होते. सातसंगतजी, सांप्रत सद्गुरू बाबा हरदेव सिंहजी महाराज म्हणतात, तन मन धनाचा अभिमान त्यागून ईश्वराच्या प्रती समर्पित झाल्यास आपसुकच अहंकार दूर होतो आणि अकर्तेपणाची भावना येईल, निष्काम कर्मयोग साध्य होईल. मग ते आपल्या अध्यात्माला परिपूर्णता लाभेल. कारण माझे तुझे, सुख दुःख, यश अपयश या द्वैत भावनेतून सुटका एका ईश्वराच्या ज्ञानाने, एकाला जाणल्यानेच संभव आहे. सातसंगतजी, अशा परमसत्तेचा बोध करून समर्पित जीवन जगणे यालाच कर्मयोग म्हटले जाते. अध्यात्म समजून केली जाणारी अन्य अज्ञानजनित कर्मे सुख दुःख दोन्हीचा स्वीकार करून जीवन जगण्यास पूर्णतः समर्थ ठरू शकत नाही. साधू मंडळी, म्हणूनच अवतारी पुरुषांनी म्हटले आहे की एक वस्तू बुझे तो होवे पाक, बिन बुझे तू सदा नापाक. तोच आदेश सांप्रत सद्गुरुदेव देत आहेत की एकाला जाना, एकाला माना आणि एक व्हा. या परमवाणीला हृदयात स्थान देऊन पण प्रभू इच्छेचा स्वीकार करूया व दैवी आनंदाचे वाटेकरी होऊया. संतजनांनो, देवाची पूजा अर्चा करणे, नित्यनेमाने त्याला दही दुधाने आंघोळ घालणे, पाठ पठण करणे, फुले अर्पण करणे हा खरा दैवी आनंद नाहीये. तर प्रभू परमात्म्याला खऱ्या अर्थाने जाणून घेऊन त्याला मनात स्थान देऊन सतत नामस्मरण करून ईश्वराची प्राप्ती करून घेणे म्हणजे खरा दैवी आनंद. सातसंगतजी, मोठ्या प्रेमाने बोलूया धन निरंकारजी.